नमस्कार, मी Pritam Sudhir Shah, Reliance Educare education consultancy व यूट्यूबच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं मनापासून स्वागत करतो. परवा दिवशी रविवारी 5 मे 2024 दिवशी नीटचा पेपर झाला. ज्या मुलांनी नीटचा पेपर दिला त्यांनी त्यांचं त्यामध्ये बेस्ट दिलेलं आहे. आता आपल्याला फक्त रिझल्ट याची वाट बघायची आहे. नीटचा पेपर झाला की बरेच काउन्सिलरने त्यांचे यूट्यूबवर त्यांचे व्हिडिओ अपलोड केले किंवा बाकीच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला जास्तीत जास्त माहिती द्यायचा प्रयत्न केला, पण आम्ही मुद्दाम 3 दिवस वेळ जास्त घेतलेला आहे. आज 8 मे 2024 रोजी गेल्या 3 दिवसामध्ये मी व माझ्या टीमनं बऱ्याच विद्यार्थ्यांशी face to face, direct to direct, फोनवर समोर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला व पेपरबद्दल सगळी माहिती घेतली. तर साधारण विद्यार्थी, पालक आणि इन्स्टिट्यूट यांच्या अभ्यासातून असं दिसून येते की ह्या वर्षीचा पेपर थोडासा इझी गेलेला आहे. त्यामुळं ह्या वर्षीचा नीटचा कट ऑफ हाय जायची शक्यता आहे आणि नीटची एलिजिबिलिटीसुद्धा मागच्या वर्षीपेक्षा 10 ते 12 टक्क्यांनी वाढायची दाट शक्यता आहे. आता पालकांकडं, आता विद्यार्थ्यांचं काम संपलेलं आहे, त्यांनी त्यांचं बेस्ट दिलेलं आहे. बरीच मुलं अँसर कीच्या माध्यमातून त्यांचे मार्क्स काढायचा प्रयत्न करते, बरेच ते करेक्ट अँड परफेक्ट पण येते. पण बऱ्याच केसेसमध्ये असं आम्हाला जाणवलेलं आहे की जे मुलं मार्क्स काढतात त्यापेक्षा थोडेसे मार्क कमी पण येऊ शकते. तर माझी सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना अशी विनंती आहे की अजून आपल्याकडे जोपर्यंत नीटचा रिझल्ट लागत नाही तोपर्यंत वेळ आहे. जर तुमच्या मनात एखादी गोष्ट कन्फर्म असली, फायनल असेल, किंवा आम्हाला MBBSच करायचं आहे, आम्हाला BMSच करायचं आहे, आम्हाला BAMSच करायचं आहे, मला BDSच करायचं आहे, अमुक अमुक ठिकाणी करायचं आहे, अमुक अमुक कॉलेजलाच करायचं आहे, मला तेवढं फी स्ट्रक्चर चालते किंवा मला फीमध्ये कॉलेजेस हवेत, तर सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना मी विनंती करतो की खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी, बऱ्याचशाच गोष्टी आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून प्रत्येक गोष्ट तुम्हाला क्लिअर बोलू शकत नाही. जर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट केला, माझ्या ऑफिसला भेटायला आला, तर बऱ्याचशाच गोष्टी क्लिअर होतील. ज्याला कुणाला इंटरेस्ट असेल MBBS, BHMS, BEMS, BDS, BPT, तर त्यांनी कृपया करून माझ्याशी संपर्क साधावा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.